पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर उंब्रज वराडे गावच्या हद्दीत पुण्याहून कोल्हापूरला जाणाऱ्या लक्झरी बसचा अपघात. अपघातामध्ये वीस जण गंभीर जखमी. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार उंब्रज वराडे गावच्या हद्दीत पुण्याहून कोल्हापूरला जाणारी कराड तालुक्यातील वराडे गावाजवळ लक्झरी बसचा बुधवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास डायव्हर्शन धडकून पलटी झाली. यामध्ये वीस जण जखमी झाल्याचे सूत्र समोर आले आहे. परंतु महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाही आणि यामध्ये गाडीचा चालक फरार असल्याची घटनास्थळावरून माहिती मिळत आहे. आणि ही माहिती मिळताच patrolling police incharge Tushar Joshi, Bajirao Chavan, Chetan Devalekar, Sachin Jadhav तसेच ॲम्ब्युलन्स त्वरित दाखल होताच जखमींना तात्काळ उंब्रज येथे दाखल करण्यात आले. आणि या महत्त्वपूर्ण रिपोर्टसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.